शिवस्वराज्य शिक्षण प्रसारक मंडळ आवाशी संचलित हिंदवी गर्जना इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या एस एस सीच्या पहिल्या बॅचचा निकाल हा शंभर टक्के लागला असून प्रज्वल नाचरे याने त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर समीक्षा सुर्वे हिने पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर दृष्टी कर्जावकर चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरले. या साऱ्यांनी उंच भरारी घेत शाळेच्या उज्ज्वल भविष्याचे मानकरी ठरलेले आहेत. शाळेत प्रथमच एस एस सी बॅचला एकूण तेरा विद्यार्थी बसले होते. त्यापैकी नऊ विद्यार्थी गुणवत्ता यादीत तर चार विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे संस्थापक सचिन आमरे, संस्था चेअरमन सौ सानिका सचिन आमरे तसेच सर्व संस्था कमिटी सदस्य यांनी अभिनंदन केलेलं आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.